माँ, मैं मछुआरा बन गया माँ. अब मैं रोज बड़ी बड़ी मच्छी पकड़ूंगा माँ. मछुआरा बन गया माँ. एक एक भी मच्छी नहीं मिली माँ, एक भी नहीं मच्छी मिली माँ. आणि यो टाकला जाल, गेला नदीच्या आर पार. एक नंबर. आता आपण त्याला खेचणार आहोत. या चला, मी चाललो आता मच्छी पकडायला. हाय गाईज, मित्रांनो, चाललो आता तिकडे नदीवर. आपले पागर घेऊन चाललो. मस्त काढतो एक हात बाम बिम टाकलाय पागर आणि मोठा मासा भेटणार नाही.
पागेर टाकलाय.
जाम गार पाणी लागत त्या बाबा. चलो चल चल राणे, जल मछली जल मछली. अरे मासा आला.
ए आला, हाई शपथ आहे आले.
अपन जाल डाला ना, मच्छी नहीं आया, ऐसा हो सकता नहीं. साला झुकने का नहीं रे.
तुम्हाला दाखवतो दाखवतो, मासा भेटला आपल्याला. थांबा थांबा थांबा. आईला खतरनाक रे.
ही बघा मच्छी,
भेटल म्हणजे बावडा. हे बघ छोटी मासा
बघ मच्छी.
दोन भेटले, दोन बघितले
दाताली बोलतात दातालीला.
दाताली. आईला एका झटक्यात आलं रे. तीन.
पलतो पलतो.
मला वाटतं आज पिशवी भरते भाईची.
मित्रांनो, अरे दुसरा झाला आपला पागेर, दुसरा शो. आता इथं पुढे टाकणार आहे आपण. कुठं? इथं खडकाच्या मधोमध. आणि यो टाकला जाल, गेला नदीच्या आर पार. एक नंबर. आता आपण त्याला खेचणार आहोत. या आता कुठला मासा भेटतो काय माहिती मित्रांनो, बाहेर काढल्यावर समजेल आपल्याला.
एवढा मोठा गेला,
अरे पल्लाला
जाम मोठा गेला, जाम.
या मोठा पल्लाला बघ.
खरं शपथ बस इथून गेला जातो, त्या जाळ्याच्या एकदम जवळून गेला.
तिसरा मित्रांनो, तिसरा झटका यो आदिवासी फटका कडक बँड.
Brand is brand.
कसा टाकला मित्रांनो, असा टाकायचा पागेर. उतरायला लागतो मला वाटतं आता पाण्यामध्ये.
तिसऱ्याला पण फेलचा सामोरा करायला लागला. लागतो वाटतं
आलं आलं आलं.
बेडकी आली रे, बेडकी आली.
बेडकी नाही, इथं मासा आहे ना, तो बघ.
छोटा आहे.
छोटा आहे, छोटा करायचा. आणि यो गेला आपला पागेर. कसा पडला लाईक करा, शेअर करा. आपला व्हिडिओ आता बेंचा झुकणे का नाही, ठोक डालने का साला. कृषी गाना सुनेगा लय बेटा. हेलो माँ, मैं मछुआरा बन गया माँ, मैं मछुआरा बन गया माँ, मैं मछुआरा बन गया माँ. अब मैं रोज बड़ी बड़ी मच्छी पकड़ूंगा माँ. मछुआरा बन गया माँ. लेकिन एक भी मच्छी नहीं मिली माँ, एक भी नहीं मच्छी मिली माँ. माँ मुझे जाल ला देना माँ, नया जाल ला दे, मैं बड़ी बड़ी मच्छी पकड़ूंगा माँ, बड़ी बड़ी मच्छी पकड़ूंगा माँ. जाल फटा है माँ मेरा. जाम गोड.
जाम गॉड. चल भाई, भेटू आता. सबस्क्राईब करा, गन्ने का ज्यूस खाओ, मजा करो. चायला दात आहेत का काय या बेकार काम.
कांचे के बाजूला आहेत ना काल रविवारी, कांचे के बाजूला काल रविवारी.
तडा तड तोडला त्याने.